नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. भाजीला काहीच नाही तर पाच मिनिटामध्ये आपण नगरचं प्रसिद्ध झणझणीत शेंगदाण्याचं झिरकं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चवीला अप्रतिम लागतं. आता बऱ्याच वेळा काय होतं, उन्हाळा आहे आणि भाजीला घरामध्ये काही नसतं, पण शेंगदाणे मात्र सगळ्यांच्याच घरात असतात. तर आज आपण अतिशय चविष्ट असं हे झिरकं बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. आता झिरकं बनवण्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. काय काय घेतलेलं आहे ते बघूया. आता तुम्हाला किती माणसांचं बनवायचं त्यानुसार तुम्ही साहित्य घ्यायचं आहे. तर इथे मी तीन माणसांसाठी झिरकं बनवणार आहे. तर इथे अर्धा कप मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर सात ते आठ हिरवी मिरची भाजलेली आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि देठासकट थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर झिरकं बनवायचं त्यासाठी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीन चमचे तेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. छान असे हे फुलवून घ्यायचं आहे आणि त्यातच आपल्याला घालायचं आहे सात ते आठ पाने कढीपत्त्याची. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता जे वाटण केलेलं आपण ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला अगदी थोडीशी हळद आणि हे सगळं आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. आता इथे मिक्सरला थोडंसं वाटण चिकटलेलं त्यामध्ये सुद्धा गरम पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला गरम पाणी घालायचं. तर इथे तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार पाणी घालायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी घालणार आहे, कारण झिरकं हे पातळच असतं, खूप घट्ट नसतं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झिरक्याचं आपण मिश्रण सगळं मिक्स करून घेतलेलं, मीठ टाकलेलं. आता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला पाच मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही, कारण शेंगदाण्यामुळे हे पटकन उतू जातं. त्यासाठी झाकण न ठेवता आपल्याला पाच मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे झालेले आहे आणि झिरकं छान असं आपलं हे आटलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण शेंगदाणे मिरची खमंग खरपूस असं भाजून घेतो त्यानंतर आपलं झिरकंसुद्धा हे छान असं खमंग खरपूस आपल्याला चवीला लागतं. तर हे झिरकं तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर असे हे नगरी पद्धतीचं झणझणीत असे हे झिरकं भाजीला जर काही नसताना तुम्ही हे झिरकं जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.